मंडळी चार फुटाची मूर्ती बघताय तुम्ही, धोतर वगैरे सुंदर लावलेलं आहे बघा इथे मंडळी. ही जी मूर्ती आहे ना ते एकदम सुंदर आणि ब्राह्मण म्हणजे स्वामी समर्थांचा जो लुक आहे ना बसायचा, तोच लुक मूर्तीला दिलेला आहे बघा. तीन फुटाची मूर्ती बघताय, चिंतामणी पोज आहे, सोफा वगैरे बघताय ना, सुंदर असा सोफा वगैरे आणि पूर्ण गणपतीची मूर्ती आहे ना डेकोरेट केलेली आहे बघा, नेट लावलेलं आहे, जसं काय सोन्याने मढलेली मूर्ती वाटते बघा. तर नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्व मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या Mi panvelkar या युट्यूब चॅनल होते. तर मंडळी आज आपण जातो तो म्हणजे पेनमध्ये, पेन हमरापूरमध्ये जातोय आणि पेन हमरापूर हे बाप्पांचे माहेर घरच बोलले जाते, म्हणजे गणपती बाप्पांचे माहेर घर बोलले जाते. तर तेच बघण्यासाठी आपण जातो तो म्हणजे अथर्व आर्ट्स मध्ये. तर चला मंडळी, अथर्व आर्ट्स मध्ये आहे ना खूप सुंदर अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत, तर, तर तेच दाखवण्यासाठी आज आपण जातो तो म्हणजे पेन हमरापूरमध्ये. तर चला मंडळी तिथे जाऊया आणि करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी आपण आता आहोत म्हणजे सार्थक आर्टच्या बाहेर रस्त्यावरती आहोत आणि इथे बघताय तुम्ही समोरलाच एंट्रीलाच बाप्पाच्या मूर्त्या आहेत इथे डेमोसाठी आणि इथे बघा आतमध्ये सुद्धा डेमोसाठी मूर्त्या ठेवलेल्या आहेत. तर हा बघताय तुम्ही सार्थक आर्ट. तर चला आता शॉपच्या आतमध्ये जाऊया. तर मंडळी इथे बघताय सार्थक आर्ट. तर इथे बघताय दादा, दादा आपलं नाव काय?
सचिन पाटील.
सचिन पाटील दादांचं नाव आहे. तर दादा आपली जी बुकिंग आहे ती कुठपर्यंत चालू आहे?
बुकिंग म्हणजे साधारण ते आपला जुलैच्या एंडिंगपर्यंत बुकिंग चालू ठेवतो आम्ही. जुलै नंतर ऑगस्टमध्ये फक्त जे रिटेलचे कस्टमर असतील तर बुकिंग चालू ठेवतो.
हा,
होलसेल बंद होतो एक तारखेला जुलैच्या.
ओके. मंडळी होलसेल बुकिंग जी आहे ना ती जुलैपर्यंत चालू असते आणि आता जी बुकिंग चालू आहे ती फक्त घरगुती गणपती जे आहेत ना त्यांच्यासाठी चालू आहे.
ती जुलैपर्यंतच चालू असते.
तर इथे बघताय ना, तर दादा आपली स्टार्टिंग जी प्राइस आहे ती कितीपर्यंत आहे?
स्टार्टिंग प्राइस हजारापासून स्टार्ट होतं. हजार रुपयापासून ते एक लाखापर्यंत प्राइस आहे.
ओके. तर मंडळी जितकी मोठी मूर्ती असेल ना आणि तिचं जेवढं डेकोरेटचं काम असेल ना तेवढी मूर्तीची प्राइस असते. तर आता इथे जर आपल्याला यायचं झालं तर कसं?
तुम्हाला जरी मुंबईवरनं यायचं असेल तर तुम्हाला बसने यावं लागेल. अं, पनवेलपर्यंत ट्रेनने येऊ शकता. ट्रेन पनवेल नंतर एक ठराविक ट्रेन असतात एक हमरापूर फाट्यापर्यंत, हमरापूरपर्यंत.
ओके.
जर तुम्हाला जर लवकर लवकर यायचं असेल पनवेलशी तर तुम्हाला बसने यायला लागेल. हमरापूर फाट्यावरनं स्टेट इकडं तांबरशेतमध्ये.
तर मंडळी पनवेलवरून पेन, पेनमधून अं, तांबरशेतमध्ये. तर कोणालाही विचारलं ना नाक्यावरून तर कोणी तुम्हाला ऍड्रेस सांगू शकतोय, कारण गणपतीचे माहेरघर पेनच बोलले जाते. पेन हमरापूर असे गणपतीचे माहेरघर बोलले जाते. तर सर्व ऍड्रेस आणि नंबर स्क्रीनवरती देणार आहे. जर कोणाला जर बुकिंग करायची असली ना तर तुम्ही नंबरवरती किंवा शॉपवरती येऊन बुकिंग करू शकता आणि जी मूर्ती तुम्हाला आवडेल ना ती मूर्ती तुम्ही घेऊन जाऊ शकता. धन्यवाद दादा.
हो.
मंडळी इथे तुझं नाव काय?
साहिल म्हात्रे.
साहिल म्हात्रे बघताय. आणि हे बघा गौरीचं गेट म्हणजे सजावटीचं काम करते इथे. तरी एक मूर्तीला करता वेळेस किती वेळ जाते?
गणपतीला नाही वेळ जात, अं, गौरीला जाम वेळ जातो.
गणपतीला एकाच तास जात असेल ना?
हा, सगळं सजून धोतर म्हणून एक तास जातो.
मंडळी गणपतीला आहे ना, गणपतीच्या मूर्तीला एक तास जातो तरी, आणि गौरीला
गौरीला तो दोन अडीच तास जातो.
दोन अडीच तास, कारण सजावटीचं काम आहे ना भरपूर असते बघा. ज्वेलरी वगैरे घालणं. हे बघा, आता हे ज्वेलरीचंच काम चालू आहे. शुभम म्हात्रे आता आपल्याला मूर्तींची सर्व माहिती देणार आहे. इथे बघताय पहिलीच मूर्ती दगडूशेठ हलवाई बघताय तुम्ही. तर हे बघा, आणि पूर्ण गणपतीची मूर्ती आहे ना डेकोरेट केलेली आहे बघा. नेट लावलेलं आहे, जसं काय सोन्याने मढलेली मूर्ती वाटते हे बघा. खूप सुंदर डोल्यांची आखणी वगैरे बघताय तुम्ही हे बघा. आणि ज्वेलरी काम बघताय, फेटा वगैरे बघताय, सुंदर असा फेटा वगैरे नक्षी काम आहे हे बघा. आणि पूर्ण मूर्ती आहे ना भरलेली वाटते हे बघा डेकोरेशन मध्ये, सुंदर असे हे बघा. तरी किती फुटाची आहे ही मूर्ती?
ही दोन फुटाची आहे.
दोन फुटाची. आणि किती पर्यंत जाईल?
ही जाईल बारा हजार पर्यंत.
बारा हजार पर्यंत जाईल मंडळी. आणि दुसरी बघताय इथे आहे ना गौर आहे बघा, सुंदर आहे. साडी वगैरे बघताय तुम्ही हे बघा, ज्वेलरी बघताय तुम्ही गौरीची सुंदर अशी ज्वेलरी वगैरे आहे. आणि हे बघताय चेहरापट्टी, डोळ्यांची आखणी वगैरे ना सुंदर आहे बघा. जिथल्या तिथे परफेक्ट आहे हे बघा. आणि किती दीड फुटाची आहे का?
नाही, ही बी दोन फुटाची.
दोन फुटाची आहे. आणि नाव काय आहे गौरी? नाव काय बोले तरी गौरी? कितीपर्यंत जाईल
ही जाईल सोळा हजार पर्यंत.
मंडळी? सोळा हजार पर्यंत जाणार आहे बघा.
हे बघा.
मग चांगली गोष्ट आहे ना भाई, फोटो बिटो पेपरावर आला आला पाहिजे बरं.
आणि दुसरी बघताय तुम्ही, हे बघा सुंदर अशी मूर्ती आहे तिथे. आणि ही पण दोन फुटावरचीच आहे.
हो, दोन फुटाची जाईल.
आणि हे बघा फेटा वगैरे बघताय तुम्ही, सुंदर फेटा वगैरे. आणि ही कितीपर्यंत जाईल तरी?
ही जाईल आठ हजार नऊ दहा हजारपर्यंत जाईल.
दहा पर्यंत जाईल ही, बजेट दहा पर्यंत जाईल. आणि सेम तिकडनं असं आहे पण. हे बघताय, हे बघताय तुम्ही दुसरी.
लाईन घे.
हिचंही काम आहे ना, डेकोरेशन सुंदर असं आहे. ज्वेलरी काम बघताय तुम्ही, सुंदर असा ज्वेलरी काम वगैरे आहे. आणि स्किनचा कलर वगैरे आहे ना, लाईट कलर आहे, डार्क पण आहे, सुंदर. हे बघा फेटे वगैरे बघताय तुम्ही. हे पण आहे ना, मला वाटतं अडीच फुटापर्यंत असेल ना, सव्वा दोन फुटापर्यंत आहे बघा.
हे सव्वा दोन फुट आहे.
आणि हे बघा धोतर वगैरे बघताय मूर्तीचं, सुंदर असा धोतर आहे, मँगो कलरचा धोतर आहे बघा. तर हे कितीपर्यंत जाईल?
ही बारा हजारपर्यंत जाईल.
हे बारा पर्यंत जाईल बघा. आणि सिंहासनावर विराजमान आहे बघा, सिंहासन बघताय तुम्ही, हे बघा माऊली टाईपचं सिंहासन आहे.
हे माऊली टाईप आहे.
आणि मूर्तीचं रूप आहे ना माऊली टाईपच आहे बघा. आणि हा बघताय मोरावर स्वार आहे, हे बघा धोत मोरवाली बाण आहे, देवाने मोदक वगैरे हातात पकडलेला आहे.
मोरवाली बारा मूर्ती.
आणि हे बघा फेटा मस्त सुंदर असा नवीन टाईपचा फेटा दिलेला आहे. फेटा बघा सुंदर असा दिसतोय. मो वरती आहे ना मोराचे पीस वगैरे दिलेले आहेत. आणि हा बघताय मोर, आणि पिंक कलरचा धोतर आहे इथे. दोन फुटाची आहे ना, दोन दोन फुटाची मूर्ती आहे. आणि तरी किती पर्यंत आहे?
ही बी बारा हजार सेम प्राइस.
बाराच्या आसपास जाईल ही. हे बघा पुढची बघताय तुम्ही, ग्रीन धोतर आहे. हे बघा
ज्वेलरी ब्लॅक कलर मध्ये केलेली आहे नवीन.
ज्वेलरी ब्लॅक मध्ये केलेलं आहे, सुंदर ज्वेलरी दिसते बघा, एक नंबर. व्हाईट अँड ब्लॅक आहे बघा, सर्व गेटअप आहे ना ब्लॅक अँड व्हाईट ज्वेलरी आहे. आणि धोतर ग्रीन मध्ये आहे बघा. आणि ही दोन फुटापर्यंतच आहे, फक्त फेट्याच्या मुळे तिची हाईट वाढलेली आहे. ही कितीपर्यंत आहे?
ही बी बारा हजार पर्यंत.
ही बारा पर्यंत जाईल, सव्वा दोन फुटाची मूर्ती आहे आणि बारा पर्यंत जाईल.
सव्वा दोन फुटाच्या आमच्या बारा हजार पर्यंत जातात.
आणि इथे बघताय कृष्ण धवल,
वन टोन मध्ये आम्ही केलेले आहे.
हे बघा वन टोन मध्ये केलेलं आहे. आणि कलर्स आहे ना Krishna धवलच कलर आहे पूर्ण बॉडीचा आणि धोतर वगैरे आहे ना व्हाईट दिलेलं आहे. ज्वेलरी काम बघताय तुम्ही, डोळ्यांची आखणी वगैरे सुंदर आहे. हे बघा डोळ्यांची आखणी बघताय. ही दोन फुटाची मूर्ती आहे, दहा पर्यंत आहे बघा, दहा हजारापर्यंत.
दहा हजार दहा
आणि ही बघा, ही पण सुंदर अशी मूर्ती दिसते बघा. धोतर वगैरे स्लाइव आहे. अडीच फुटाची मूर्ती आहे बघा. ज्वेलरी वगैरे सुंदर दिलेली आहे. हे बघा नक्षीकाम वगैरे बघताय तुम्ही, सुंदर डेकोरेशन पण सुंदर आहे. फेटा वगैरे बघताय तुम्ही. आणि सिंहासन पाट आहे बसायला मूर्तीला. ही किती फुटाची आहे?
पंधरा ही अडीच फुटाची.
अडीच फुटाची आहे आणि पंधरा पर्यंत जाईल बघा.
आमची पोरं बसून याच्यामध्ये गाडीमध्ये जाईल का? इर्टिगामध्ये सीट खोलायला लागेल का अशी जाईल?
मागचा सीट खोलेल ना.
तर मंडळी साताऱ्यावरून मंडळी आलेली बघताय तुम्ही. हे बघा गणपती घेण्यासाठी. दादा कुठून आले आपण?
आम्ही आता कर्जतवरून.
कर्जतवरून आलेले आहे आणि साताऱ्याला नेणार आहे का मूर्ती? हे बघा साताऱ्याला मूर्ती नेणार आहे. करीब करीब किती फुटाची?
साडेतीन.
साडेतीन फुटाची मूर्ती आहे बघा, सुंदर मूर्ती आहे. मंडळी हाती कोच मूर्ती बघताय. किती फुटाची आहे?
ही सव्वा दोन फुटाची.
सव्वा दोन फुटाची आहे.
अडीच फूट अडीच फुटाची आहे.
अडीच फुटामध्ये येते बघा. आणि कितीपर्यंत आहे?
हे पंधरा हजार पर्यंत.
पंधरा हजार रुपयापर्यंत आहे. आणि ज्वेलरी वगैरे बघू शकता तुम्ही. हे बघा ज्वेलरी ग्रीन कलर मध्ये, फेटा वगैरे नक्षी काम वगैरे सर्व बघताय. आणि हे बघा हाती कोच आहे इथे, त्याच्यामुळे मूर्तीचं नाव आहे हाती कोच. आणि पुढची मूर्ती बघताय तुम्ही, ही पाटावर विराजमान आहे. आणि किती फुटाची? दोन ना?
ही अडीच फुटाची.
अडीच फुटाची आहे. ज्वेलरी वगैरे बघताय तुम्ही, पिंक कलर मध्ये आहे
ते बी सेम प्राईस पंधरा पर्यंत.
आणि सेम प्राइस आहे, पंधरा पर्यंत आहे बघा. आणि ही बघा ही मूर्ती आहे ना, बैठक वगैरे शिवरेकर मूर्ती आहे, शिवरेकर नाव आहे मूर्तीचं.
शिवरेकर
बैठक वगैरे बघताय ना तुम्ही, सुंदर अशी बैठक आहे. हे बघा ज्वेलरी वगैरे आहे ना, सुंदर अशी मूर्तीला केलेली आहे. हे बघा नक्षीकाम वगैरे बघताय तुम्ही, फेटा वगैरे बघताय, सुंदर केलेलं आहे बघा मस्त. किती पर्यंत आहे?
सेम सेम प्राईस पंधरा सोळा पर्यंत.
सेम सर्व आहे, पंधरा ते सोळा पर्यंत जाईल.
अडीच फुटाची
आणि अडीच फुटाची मूर्ती आहे बघा. हे बघा
पाहिजे. अडीच फुटच पाहिजे.
अडीच फुटाची मूर्ती आहे, पिंक कलर मध्ये धोतर वगैरे, ज्वेलरी पण पिंक कलर मध्ये आहे. हे बघा नक्षीकाम वगैरे बघताय तुम्ही, डोळ्यांचं सुंदर असं नक्षीकाम वगैरे.
आणि हे बघा सोफ्यावर बाप्पा विराजमान आहे. ग्रीन कलरची ज्वेलरी वगैरे नक्षीकाम वगैरे बघताय तुम्ही. हे किती पर्यंत आहे?
हे पंधरा सोळा.
पंधरा पर्यंत आहे बघा. आता मंडळी किती फुटाची?
हे सा- पाच फुट आहे.
पाच फुटाची मूर्ती बघताय तुम्ही बाप्पाची. मंडळी चार फुटाची मूर्ती बघताय तुम्ही. धोतर वगैरे सुंदर लावलेलं आहे बघा, एकदम मस्त असा गेटअप आहे. ज्वेलरी वगैरे बघताय तुम्ही, हे बघा नक्षीकाम वगैरे बघताय, फेटा वगैरे बघताय, सुंदर असा फेटा वगैरे, ज्वेलरी वगैरे. आणि हे बघा डोळ्यांची आखणी वगैरे बघताय ना, सुंदर अशी आहे. आणि चार फुटाची मूर्ती आहे बघा, चार फुटाची. किती पर्यंत जाईल तरी? पंचवीस पर्यंत जाईल बघा. बैठक वगैरे आहे, हे बघा सुंदर अशी मूर्ती आहे. आणि इथे बघताय तुम्ही, ही किती फुटाची आहे?
तीन फुटाचे.
तीन फुटाची मूर्ती आहे बघा.
डायमंड वर्क आहे ना, इम्पॉर्टंट म्हणजे जे जम्मूमध्ये असतात ना,
डायमंड धोतर वगैरे बघताय, सुंदर असं धोतर वगैरे आहे मूर्तीचं. बैठक पण बघताय ना, मस्त अशी बैठक वगैरे. हे बघा
जेवढी लाईट असेल ना तेवढी बाहेर लागतं आपल्या.
सतरा.
सतरा पर्यंत जाईल ही. सुंदर असा गेटअप वगैरे. दो तीन फुटाची मूर्ती आहे बघा. आणि ही किती, चारच आहे ना ही पण? ही पण चार फुटाची मूर्ती आहे बघा, सुंदर मस्त. डोळ्यांची आखणी वगैरे, ज्वेलरी वगैरे बघताय तुम्ही. हा बघा फेटा बघताय, देवाची बैठक बघा, मस्त अशी बैठक आहे देवाची. ही किती पर्यंत जाईल? तेवीस पर्यंत जाईल बघा. देव देव आहे ना सोफ्यावर विराजमान आहे बघा. सोफ्याची बैठक बघताय तुम्ही, पोझिशन बघताय, सुंदर अशी मूर्ती आहे. आणि बघा ही जी मूर्ती बघताय ना तुम्ही, हिची बैठक आहे ना, मस्त अशी बैठक वगैरे, पोझिशन बघताय तुम्ही. हे बघा सोफ्यावर देव बसलेला आहे. किती ती तीन फुटापर्यंत आहे का? तीन फुटापर्यंत मूर्ती आहे बघा, तीन साडेतीन फूट. ज्वेलरी वगैरे बघताय तुम्ही. हे बघा डोळ्यांचं नक्षीकाम, आखणे वगैरे. आणि मूर्तीची प्राइस आहे अठरा पर्यंत. आणि ही बघताय
ती दोन नंबर.
किती फुटापर्यंत? चार ना? चार फुटाची मूर्ती आहे. आणि कितीपर्यंत? अठरा पर्यंत जाईल. आणि लाईट कलर आहे बघा स्किनला पण, आणि स्किन धोतर आहे ना थोडासा डार्क दिलेला आहे इथे. ज्वेलरी वगैरे परफेक्ट केलेली आहे. आणि ही बघा मंडळी, ही जी मूर्ती आहे ना एकदम सुंदर आणि ब्राह्मण म्हणजे स्वामी समर्थांचा जो लुक आहे ना बसायचा, तोच लुक मूर्तीला दिलेला आहे बघा.
ब्राह्मण टाईप आहे.
सुंदर अशी बैठक केलेली आहे, एक नंबर मूर्ती वाटते बघा. हे बघा ज्वेलरी वगैरे बघताय तुम्ही, हा पेटा बघताय. हे बघा तुम्ही ह्या मूर्तीला आहे ना पाठीमागे डोंगराचा सीन वगैरे दाखवला ना एकदम भारी दिसेल. हे बघा कानातले डूल वगैरे बघताय, एकदम भारी आहेत. ती तीन फुटाची असेल ना, तीन ते तीन किंवा साडेतीन फुटाची मूर्ती आहे. आणि कितीपर्यंत आहे? सतरा पर्यंत आहे बघा. आणि मूर्ती आहे ना एकदम सुंदर मूर्ती आहे बघा. आणि ही बघताय तुम्ही पेटा वगैरे बघताय, ज्वेलरी काम वगैरे आहे ना, देवाने त्रिशूल हातात धरले, त्रिशूलधारी. ही पण आहे ना तीन साडेतीन फुटाची मूर्ती आहे. कितीपर्यंत आहे? सतरा पर्यंत आहे बघा. हे बघताय तुम्ही माऊली बघताय, माऊलीचं लुक वगैरे दिलेलं आहे मूर्तीला. हे बघा पेटा वगैरे सुंदर असं केलेलं आहे, नक्षी काम वगैरे बघताय तुम्ही. धोतर वगैरे आहे ना मस्त असं लावलेलं आहे. मंडळी अठरा पर्यंत प्राइस आहे मूर्तीची. मंडळी डबल सिंह कोच बघताय तुम्ही, आणि सर्वात जास्त चालणारी मूर्ती ना मंडळी, सर्वात जास्त चालणारी मूर्ती बघताय तुम्ही.
येणारी चालणारी मूर्ती आज मूर्त्या बुक झाल्या त्यातल्या सेम.
क्रेज आहे ना या मूर्तीचा जास्त आहे. हे बघा आखणी वगैरे बघताय मूर्तीची, डे पेट्याची डेकोरेट आहे ना, पेट्याचं ती ज्वेलरी आहे ना एकदम सुंदर दिसते. डोळ्यांची आखणी बघताय तुम्ही, एकदम परफेक्ट आणि सर्वात जास्त चालणारी मूर्ती आहे. कितीपर्यंत आहे तरी?
ती वीस हजार पर्यंत.
वीस हजार पर्यंत आहे. आणि तीन चार फुटाची आहे ना, चार फुटाची मूर्ती आहे बघा.
चार फुटाची.
आणि सेम तशीच मूर्ती, बैठक जराशी वेगळी आहे, साडेतीन फूट आहे, पेशवा टाईप आहे बघा.
पेशवा टाईप.
हे बघा ज्वेलरी बघताय, डोळ्यांच्या आखणी फेटा वगैरे आहे ना, सुंदर आहे. कितीपर्यंत आहे?
अठरा.
अठरा पर्यंत आहे बघा मंडळी.
गट्टू.
गट्टू मूर्तीचं नाव आहे आणि मस्त अशी सुंदर मूर्ती आहे. स्किन कलर वगैरे बघाल ना, मस्त असा स्किन कलर आहे, डार्क नाही लाईट नाही. हे बघा फेटा वगैरे, जे फेट्याची ज्वेलरी वगैरे बघताय ना, अलग टाईप मध्ये आहे. हे बघा ज्वेलरी वगैरे बघताय तुम्ही, सुंदर अशी मूर्ती आहे. किती फुटाची आहे?
ही अडीच फुटाची.
अडीच फुटाची आहे. आणि कितीला पडेल?
ही जाईल दहा हजार रुपये.
दहा हजारापर्यंत जाईल बघा. दुसरी मूर्ती बघताय तुम्ही, सेम पोझिशन सेम मूर्तीची आहे, फक्त धोतर वगैरे आहे ना व्हाईट आहे, पोझिशन अलग आहे. फेटा वगैरे बघताय तुम्ही, ज्वेलरी बघताय,
ही ब्राह्मण टाईपच आहे.
ब्राह्मण टाईप मध्ये आहे. आणि किती पर्यंत?
ही बी सेम कॉस्ट आहे, दहा हजार.
सेम कॉस्ट दहा हजार आहे. आणि ही बघा कृष्ण धवल बघताय तुम्ही, दोन वर्षापासून ट्रेंड असलेली मूर्ती. हे बघा धोतर बघताय व्हाईट आहे, ज्वेलरी वगैरे पोझिशन बघताय तुम्ही, एक नंबर आहे. बासुरी वगैरे आहे हातात. फेटा बघताय, सेम कृष्ण धवल, कृष्णाचाच लुक आहे. हे बघा आपणे वगैरे बघताय. किती पर्यंत आहे?
ही दहा हजार, दहा अकरा पर्यंत जाईल.
दहा अकरा पर्यंत जाईल. आणि हे बघा डबल सिंह कोच छोट्यामध्ये बघताय तुम्ही. हे किती पर्यंत आहे?
ही आठ हजार.
आठ पर्यंत आहे. आणि सेम फक्त कलर वेगळा आहे, पोझिशन वेगळं आहे. ही पण तेवढीच आहे का?
हो, ते आठ.
आठ पर्यंतच आहे बघा. आणि बघताय
नऊ हजार.
ही नऊ पर्यंत आहे. हे बघा सोफ्यावर विराजमान आहे. मूर्तीची पोझिशन वगैरे बघताय, सुंदर अशी पोझिशन आहे. डेकोरेट बघा, ज्वेलरी बघताय तुम्ही,
नंबर घ्या.
आखणे वगैरे बघताय, एकदम मस्त असे.
Six nine eight double
ही किती पर्यंत आहे?
ही नऊ हजार पर्यंत.
नऊ पर्यंत आहे बघा. आणि ही बघताय, ही पण मूर्ती सुंदरच दिसते. हिची पण तेवढीच असेल ना, आठ पर्यंत आहे बघा.
आठ हजार.
आणि ही किती फुटाची? तीन चार तीन फुटाची मूर्ती बघताय, चिंतामणी पोज आहे.
तीन फुट आहे. चिंतामणी. टाईप मध्ये.
सोफा वगैरे बघताय ना, सुंदर असा सोफा वगैरे.
नाना पाटेकर
हे डोले ते डोल्यांची आखणी वगैरे बघताय, फेटा वगैरे बघताय ना तुम्ही, सुंदर असा फेटा आहे. पोझिशन बघताय, एक नंबर आहे. कितीपर्यंत आहे?
पंधरा.
पंधरा पर्यंत आहे बघा प्राइस. ही बघा, ही पण सुंदर मूर्ती आहे. ही तरी
तेरा.
तेरा पर्यंत आहे बघा. थोडीशी हाईट आहे ना.
ही कट करता येईल की व्हिडिओ? तिची प्राईस आहे अठरा, मी पंधरा सांगितली.
आपल्या ह्या मूर्तीची प्राइस किती असेल?
तिची अठरा हजार आहे.
अठरा हजारापर्यंत प्राइस आहे बघा. मंडळी दुसरी मूर्ती बघताय, सुंदर अशी मूर्ती आहे बघा. धोतर वगैरे बघताय ना, एकदम मस्त असा धोतर आहे. हे बघा फेटा वगैरे बघताय तुम्ही, मस्त असं आहे. किती पर्यंत आहे?
पंधरा.
पंधरा पर्यंत आहे बघा. सुंदर मूर्ती आहे. इथे बघताय दगडूशेठ हलवाई मूर्ती आहे ना, सुंदर आहे. धोतर वगैरे बघताय तुम्ही, ज्वेलरी बघताय.
बाहेरचा कॅमेरा फिरलाय ने.
हे बघा ज्वेलरी बघताय. कितीपर्यंत तरी जाईल?
ही बी पंधरापर्यंत आहे.
पंधरा पर्यंत आहे बघा. आणि ही बघा शंखवाली बघताय तुम्ही, शंखावर बाप्पा बसलेले आहेत.
शंखवाली.
कितीपर्यंत आहे?
तेरा.
तेरा. आणि ही बघा
ही बी सेम कॉस्ट तेरा.
सेम पोझिशन आहे आणि सेम हाईट आहे. मंडळी चार ते साडेचार फुटाची मूर्ती बघताय तुम्ही, सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची.
ही बघ पेंटिंग केली आहे.
हे बघा. आणि अठ्ठावीस पर्यंत जा जाईल ही मूर्ती. सोफ्यावर विराजमान आहे बाप्पा आणि मस्त अशी सुंदर मूर्ती आहे. साईज पण मूर्तीची आहे ना चार ते साडेचार फूट आहे. हे बघा कानातले वगैरे बघताय तुम्ही, डेकोरेशन बघताय. आणि बाकीच्या ज्या मूर्त्या आहेत ना त्या, ही जी मूर्ती बघताय तुम्ही करीब करीब आहे ना वीसच्या आसपास आहे.
कारण मी मा- मागच्या टायमाला दीड महिन्याच्या अगोदर झालं. नाही, बंद झालं नाही. आणि सव्वा महिना आला.
मंडळी, गट्टू बघताय तुम्ही, दोन फुटाची आहे, सुंदर मूर्ती आहे बघा.
कुठले
तर मंडळी, अथर्व आर्ट्स मधल्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या जर तुम्हाला आवडल्या असतील ना तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi panvelkar या युट्यूब चॅनलला. तर चला भेटू का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.